आपण एक खूप महत्वाचं अशी गोष्ट शिकणार आहोत. होम लोन जर तुमचा असेल किंवा तुम्ही आज ना उद्या कधी तुम्ही घर घेत असाल स्वतःचं, तर होम लोन करावंच लागेल. कारण की होम लोन आजकाल असं झालेलं आहे की तुम्हाला घर घ्यायचं असेल तर होम लोनच्या शिवाय घर घेणं ऑलमोस्ट नाहीच्या बरोबर पॉसिबल आहे. मग तुम्हाला स्वतःचं घर घ्यायचं असेल तर होम लोन लागेलच, अशी परिस्थिती आहे. आणि स्वतःचं घर नसेल तर तुम्हाला घरातले सुद्धा व्हॅल्यू देत नाहीत, इज्जत देत नाहीत. तुमचे नातेवाईक, तुमचे आजूबाजूचे लोक तुम्हाला त्या नजरेने बघतात, काहीतरी वेगळीच नजर असते ती स्वतःचं घर नसेल तर. मी खूप चांगल्या पद्धतीने एक्सपिरियन्स केलेलं आहे. खूप जवळचे लोक सुद्धा तुम्हाला मानत नाहीत, पण स्वतःचं घर असेल तर तुमची एक थोडी वेगळी इज्जत आहे. इव्हन तुम्ही बघा, ज्या सोसायटीमध्ये तुम्ही राहत असाल, ज्या बिल्डिंगमध्ये तुम्ही राहत असाल, तिथं स्वतःच्या घरातले ज्यांचे स्वतःचे फ्लॅट आहेत त्यांना वेगळी वागणूक मिळते आणि भाड्याच्या घरातला राहणाऱ्यांना वेगळी वागणूक मिळते. तुम्ही बघितलं असेल, आपल्या खानदानामध्ये सुद्धा हेच आहे. सो स्वतःचं घर घेण्याचं प्रेशर एवढं जोरदार असतं की ते प्रेशर रिलीज करण्यासाठी होम लोनच्या शिवाय पर्याय नसतो. ऑलमोस्ट शंभर टक्के लोकांना होम लोन घ्यावं लागतं. ओके, सो हे होम लोन घेतल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की होम लोन जर तुम्हाला सपोज पंचवीस लाख रुपये लागत असतील, पन्नास लाख लागत असतील, एक करोड लागत असतील, तर तुम्हाला एवढं लोन तुम्ही घेत असाल तर ते वीस पंचवीस वर्ष चालतं. वीस पंचवीस वर्षांमध्ये तुम्ही जेवढी अमाऊंट घेतलेली असेल त्याच्यापेक्षा डबलपेक्षा जास्त तुम्हाला द्यावी लागते. आता तुम्हाला ह्याच्या रिलेटेड एक एक बातमी येते. ओके, म्हणजे आता बजेट येणार आहे लवकरच, या पुढच्या आठवड्यात बजेट येण्याची शक्यता आहे. तर त्या बजेटमध्ये असे काही गोष्टी तुम्ही कदाचित ऐकले असतील, ऐकले असतील तर मला सांगा. रेपो रेट वाढला, रेपो रेट चेंज झाला, रेपो रेटमध्ये वाढ झाली, असं ऐकले कधी? रेपो रेट कधी ऐकले? नव्याण्णव टक्के लोकांना माहित नसतं याचा काय अर्थ आहे बरं का. रेपो रेटचा अर्थ काय? रेपो रेट वाढला म्हणजे तुमचे व्याजदर वाढले, आणि तुमचे जर व्याजदर वाढले, सगळ्या लोनवरचे व्याजदर वाढतात. म्हणजे काय होतं, सगळ्या बँका आहेत आपल्याकडं, सगळे बँक आहेत, I C I C I bank, S B I, Maharashtra bank, हे सगळे जे बँक आहेत, ह्या बँकिंगची एक बँक आहे, कोण तर आरबीआय. आरबीआय ही मेन बँक आहे आणि ह्याच्या खाली हे सगळे बँक आहेत. सो जेव्हा तुम्हाला एखादी बँक लोन देते, suppose H D F C bank तुम्हाला लोन देते, होम लोन, तुम्हाला सपोज पन्नास लाखाचं लोन दिलं तर ते कुठून येतं? तर ते आरबीआय मधून पैसे येतात. ते आरबीआय तुम्हाला त्या कंपनीला पैसे देते आणि ती कंपनी तुम्हाला पैसे देते, मग त्यांच्याकडून अप्रुव्हल येतं. मी तुम्हाला सिम्पल सिम्पल भाषेत शिकवायच्या हिशोबाने सांगतो. सो आरबीआय त्या बँकेवरती व्याज लावते, त्याला म्हणतात repo rate. Okay, repo rate वाढला म्हणजे आरबीआय म्हणते बँकेंना की तुम्हाला आता आम्हाला व्याजदर जास्त द्यायचे, तर त्या बँकला व्याजदर द्यावा लागतं आरबीआयला जास्त, तर ते का त्यांच्या घरातून आणतील? नाही, ते कुठून आणतील? आपल्याकडून घेतील. तर आपल्याकडून घेताना ते तुम्हाला एक लेटर पाठवून देतील, अवघड लिहिलेलं, त्यातले पन्नास साठ टक्के लोकांना ते लेटर सुद्धा कळत नाही. काय लिहिलेलं असतं त्याच्यामध्ये, रेपो रेट वाढल्या कारणाने तुमचं होम लोनचं व्याज वाढणार आहे. म्हणजे हे स्पष्ट असं लिहिलेलं नसतं, पण अंदाजे असं लिहिलेलं असतं, व्याज वाढणार आहे. तर ते व्याज वाढवून तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही ते करू शकता. किंवा तुमची आम्ही सेटलमेंट कशी करतोय, तर तुमचं सपोज लोन वीस वर्षाचं आहे तर तुमचं लोन वाढून ते पंचवीस वर्षाचं, सत्तावीस वर्षाचं, तीस वर्षाचं करून टाकू आम्ही. म्हणजे काय, तुम्हाला हप्ते वाढवेल वाढवून देतील ते तुम्हाला. म्हणजे तुम्ही तुम्हाला सांगतो, सिच्युएशन अशी असते, खरं सांगायचं तर खरी परिस्थिती की तुम्ही जर होम लोन घेतलं, सपोज तुम्ही लोन घेतलेलं आहे मागच्या दोन चार पाच दहा वर्षांमध्ये लोन घेतलेलं असेल, तर तुम्हाला मरण्याची पण परमिशन नाही आहे तुमचं जोपर्यंत होम लोन क्लिअर नाही होत. कारण की तुम्ही मर मेलात तर पैसे कोण देईल त्यांना. तर झक मारून जगावं लागतं, झक मारून जॉब करावा लागतो, झक मारून ते कामं करावे लागतात. कारण की मला तो पगार किंवा तो इन्कम मी जर सोडला तर ई एम I हे हप्ते कोण भरेल? त्या हप्त्यांच्या प्रेशरमध्ये लोक जगतात आणि त्या प्रेशरमध्ये तुम्ही जगलात तर तुम्ही कधीच मोठे होऊ शकत नाही. कधीच तुम्हाला इन्कम सोर्सेस तुमचे वाढणार नाही, तुमची हेल्थ चांगली राहणार नाही, तुमचे रिलेशन भारी राहणार नाही, तुमच्या आयुष्यात कायम कटकट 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 चालू राहील. तुमचा बॉस त्रास देणार असेल, कस्टमर त्रास देणार असेल, तुमचा जॉब त्रास देणार, तुम्हाला कलिग त्रास देतील, तुम्हाला आजूबाजूचे लोक त्रास देतील, तुमचं आयुष्य त्रासदायक सकाळ का झाली इथूनच सुरुवात असेल. हे एवढे त्रासदायक आयटम आहेत. तर हे त्रास कमी करायचा असेल तर तुम्हाला मी आता एकदम भारी गोष्ट शिकवणार आहे. जी गोष्ट आता मी तुम्हाला शिकवणार आहे, ट्रस्ट मी, तुम्हाला कोणीच शिकवणार नाही. बँकवाले किंवा तुम्हाला आसपासचे लोक किंवा शाळा कॉलेजमध्ये ही गोष्ट कुणाला माहीतच नाही. ही एवढी महत्वाची गोष्ट तुम्हाला मी शिकवतोय. हे होम लोनसाठी शंभर टक्के कामात येते, पण हे दुसऱ्या लोनसाठी काही लोनमध्ये कामात येते, काही लोनमध्ये कामात येत नाही. हे डिपेंड करतं की त्या कंपनीने तुम्हाला कोणत्या पद्धतीचं लोन दिलेलं आहे. जे मी आता शिकवणार आहे ते होम लोनला शंभर टक्के कामात येतं, पण पर्सनल लोन किंवा गाडीचं लोन किंवा बाकीचे काही लोन असतात, गोल्ड लोन, ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये हे कामात येईल अशी काही गॅरंटी नाही, पण होम लोनमध्ये शंभर टक्के कामात येईल. ओके, सो मी तुम्हाला एक कॅल्क्युलेटर दाखवणार आहे आता, जे कॅल्क्युलेटर आम्ही स्वतः बनवलेलं आहे. ओके, मी बनवले ते कॅल्क्युलेटर तुम्हाला मी पाठवणार आहे. आजचं सेशन झालं की तुम्हाला ग्रुपमध्ये ते कॅल्क्युलेटर एक्सेल शीटमध्ये बनवलेली आहे. ती एक्सेल शीट तुम्हाला मी दाखवून देतो ती काय आहे, कशी आहे आणि त्याचा फायदा कसा करून घ्यायचा, थोडंसं तुम्हाला मी शिकवतो. आणि ह्याच्यात काही प्रश्न असेल तर नक्कीच तुम्ही मला शेवटी विचारू शकाल किंवा नंतर कधी विचारू शकाल. एकदम सिंपल आहे. ही एक्सेल शीट बघा, ही तुम्हाला दाखवतो. ही एक्सेल शीट बनवलेली आहे, अशी दिसते, खूप दिसायला किच किचकट वाटेल तुम्हाला, एवढे सारे आकडे, बापरे एवढं काय काय आहे याच्यामध्ये, न संपणारीच वाट, सॉरी. सो हे दिसायला थोडी किचकट आहे, पण ऍक्च्युली किचकट नाही, एकदम सिंपल आहे. ही सिंपल कशी केलेली आहे, तुम्ही कुठल्याही कॉलमला क्लिक केला तर तिथं लिहिता येत नाही बघा, अशी एरर येते. कुठेही क्लिक करा तुम्ही आणि लिहायला गेलात तर लिहिता येणार नाही. मग याचा वापर कसा करायचा, तर हे तीन कॉलम बघा, हे तीन कॉलम जे आता हायलाइट केले ना, थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला मी. हे तीन कॉलम फक्त लिहायला अवेलेबल आहेत, बाकी कुठंच काही लिहिता येणार नाही तुम्हाला. सो याच्यात काय लिहिलंय बघा, लोन अमाऊंट, किती रुपयाचं लोन आहे.
ओके, तुमचं जे काही लोन असेल तुम्ही इथं लोन अमाऊंट लिहू शकता. होम लोन जे घेतलेले ती लोन अमाऊंट टाका. तर कुठल्याही लोनमध्ये काम होत असेल तर तिथं अंदाज काढण्यासाठी तुमच्या कामात येईल. व्याज दर किती आहे तर नऊ टक्के मी घेतलंय. ओके, जुनं लोन असेल म्हणून मी नऊ घेतलेलं आहे. आज लोन नऊ वरती मिळणं खूप अवघड झालेलं आहे. आणि जनरली वीस वर्षासाठी लोन असतं, वीस वर्ष पंचवीस वर्ष कमीत कमी लोन असतं हे. सो हे तीन आकडे तुम्ही टाकू शकता. आपण हे चाळीस लाखाचा एक अंदाज घेऊ, कारण की बरेच लोकांचे ऐंशी लाख नव्वद लाख करोड रुपयेपर्यंत, काही लोकांचे दहा वीस लाख रुपये असतात. मी मधली एक अमाऊंट घेतलेली आहे चाळीस लाख रुपये. तर चाळीस लाख रुपये जर लोन असेल, नऊ टक्केचे व्याजदर असेल, वीस वर्षाचं जर लोन असेल तर दोनशे चाळीस महिने तुम्हाला हे हप्ते भरायचे. दोनशे चाळीस महिने तुम्हाला ईएमआय भरायचा आहे. ओके, तर तो ईएमआय किती येणार आहे? जनरली तुम्हाला छत्तीस हजार रुपयेपर्यंतचा ईएमआय असेल, छत्तीस हजार रुपये. ओके, तर टोटल इंटरेस्ट तुम्ही किती भरताय तर सेहेचाळीस लाख सदतीस हजार अंदाजे. ओके, नाही ह्याच्यातलं काही लिहून घेऊ नका, फक्त लक्ष द्या मी जे शिकवतो. सो छत्तीस हजार रुपये अंदाजे तुम्हाला ईएमआय येणार आहे. सेहेचाळीस लाख रुपयेपेक्षा जास्त तुम्हाला इंटरेस्ट व्याज दर भरावे लागणार आहे. लोन कितीचं आहे? चाळीस लाखाचं लोन, त्याच्यावरती तुम्हाला व्याजच सेहेचाळीस लाख सदतीस हजार रुपयाचा आहे. Okay, forty six lakh thirty seven थाउजंडचा व्याज दरच आहे चाळीस लाखाच्या लोनवरती. म्हणजे तुम्ही टोटल पेमेंट त्यांना किती देणार आहे तर सेहेचाळीस लाख रुपये तुम्हाला द्यावे लागतील. चाळीस लाखाच्या लोनवरती वीस वर्ष कंबर मोडेपर्यंत मरायची परमिशन नाही आहे, तुम्हाला सेहेचाळीस लाख रुपये त्या बँकेला देणे. म्हणजे चाळीस लाखाचं हे बघा, हे निळ्या कलरचं जे इथं डायग्राम दाखवतोय तुम्हाला, निळ्या कलरचं जे आहे ते तुमचं लोन अमाऊंट आहे आणि सेहेचाळीस लाख सदतीस हजार हे तुमचे व्याजदर आहेत. तुम्ही हे आकडे लिहून ठेवू शकता पाहिजे तर लोन चाळीस लाख आणि सेहेचाळीस लाख सदतीस हजार. तुम्हाला आता मी कॅल्क्युलेशन दाखवणार आहे म्हणून हे लिहून ठेवा, तुम्हाला लक्षात येईल की किती मोठा फरक पडतो मी जे शिकवणार आहे त्याच्याने. सेहेचाळीस लाख सदतीस हजार रुपये तुम्हाला भरायचे, ठीक आहे, व्याजदर चाळीस लाखाच्या व्यतिरिक्त. आता हे जे चार्ट इथे दिसतंय हे काय आहे तर हे तुम्हाला दाखवत आहे की हे रेड कलरचे जे लाईन आहेत हे व्याज आहेत. म्हणजे पहिले काही वर्ष तुम्ही बघा हे इयर्स लिहिले इथं वन टू थ्री फोर वर्ष लिहिलेले आहेत तिथं. हे पहिले काही वर्षांमध्ये तुमच्या लक्षात येईल की पहिले दहा बारा वर्ष तुमचा व्याज जास्त असतो. व्याज जसं म्हणजे हे जे छत्तीस हजार तुम्ही भरताय ना, हे पस्तीस नऊशे आठ एकोणनव्वद, ह्याच्यात छत्तीस हजार रुपये आपण राऊंड फिगर धरू. हे छत्तीस हजार तुम्ही जे भरताय त्याच्यातला जास्तीत जास्त हिस्सा हा व्याजाचा असेल. म्हणजे बँक आधी तुमचे व्याज काढून घेते, ओके, आणि तुमचे मुद्दल थोडी थोडी कमी करते. हे बघा, हे निळे जे लाईन्स आहेत हे मुद्दल कमी होताना दिसेल तुम्हाला, मुद्दलमध्ये जास्त पैसे जाताना दिसतील. पहिले सुरुवातीला व्याज आधी काढून घेतलं जातं, ठीक आहे. आता इथे तुम्हाला इयरली शेड्यूल दाखवतो. हा इयरली शेड्यूल बघा, लोन रिपेमेंटचा इयरली शेड्यूल कसा दिसतो. इथं पण तुम्ही काहीच करू शकत नाही, इथं कुठंच क्लिक करू शकत नाही. चाळीस लाखावरती छत्तीस हजार रुपयाचं पेमेंट तुम्ही दर महिन्याला देताय. तसं वार्षिक तुम्ही जर बघायला गेले तर एक वर्षाला तुम्ही टोटल अमाऊंट इथं भरताय एक वर्षाची अराउंड चार लाख एकतीस हजार रुपये.
चार लाख एकतीस हजार. हे बघा, चार लाख एकतीस हजार किंवा बत्तीस हजार म्हणू शकता. चार लाख बत्तीस हजार तुम्ही भरताय, त्याच्यातले तीन लाख छप्पन हजार किंवा तीन लाख सत्तावन्न हजार हे फक्त व्याजच असेल पहिल्या वर्षी. विचार करा, तुम्ही जवळजवळ तीन बत्तीस भरताय, त्याच्यातले सॉरी चार बत्तीस भरताय, त्याच्यातले तीन सत्तावन्न हे फक्त व्याजच आहे. त्याच्यातले फक्त पंच्याहत्तर हजार हे तुमच्या मुद्दलीतून कमी होतील. दुसऱ्या वर्षी सेम, पहिले काही वर्ष बघा तुम्ही, तुम्हाला इथं क्लिअर ते काही वर्ष तुम्हाला दिसेल इथं, हे बघा इथंपर्यंत म्हणजे सात सात एक वर्षापर्यंत तुमचे तीन साडेतीन लाख रुपये हे फक्त व्याजदरातच चाललेले आहेत, तीन साडेतीन लाख रुपये. ओके, पंच्याहत्तर हजार ते लाख सव्वा लाख पर्यंत तुमचे ऍक्च्युली मुद्दल कमी होत चाललेली असं दिसतंय तुम्हाला. आता थोडं खाली येऊ, हे वीस वर्षापर्यंत आहे, हे थोडं खाली येऊ आणि महिन्यात बघू आपण कसं दिसतंय. लोन रिपेमेंट मंथली, कारण की आपण मंथली रिपेमेंट करणार आहे ना, तर दोनशे चाळीस महिने तुम्हाला पे करायचे. हे बघा दोनशे चाळीस पर्यंत तुम्हाला हे असे दिसतील. टोटल किती आहेत, दोनशे चाळीस हप्ते भरायचे, शेवटचा हप्ता असा जाणार आहे. सो याच्यात महिन्याचा कसा होतो डिवाइड तुम्हाला ते दाखवतो आणि मग आपण बघू की हे कमी कसं करायचं. पहिल्या महिन्यात पहिल्या महिन्यात तुम्ही किती भरताय तर छत्तीस हजार रुपये अंदाजे तुम्ही भरताय. छत्तीस मधले तीस हजार रुपये हे व्याजच जाणार आहे तुमचं, व्याज भरण्यामध्ये पहिल्या महिन्यातच तीस हजार रुपये व्याज. फुकट पैसा कंपनीला मोठा करतोय आपण आपल्या मेहनतीच्या पैशामधून. फक्त सहा हजार रुपये आपल्या मेन अमाऊंट मधून कमी होतील. किती डेंजर आहे बघितलं हे तुम्हाला, हे खूप खतरनाक आहे. आणि याच्यावरती सरकार काही नाही, हे असं आहे, तुम्हालाच खुजली आहे तुमच्या स्वतःचं घर असण्याचं, तर भरा पैसे. हे असं आहे, खूप डेंजर आहे, खरंच सांगतो मी तुम्हाला, हे जीव घेण्यासारखं आहे. आणि तुम्हाला माहित आहे अमेरिकामध्ये किंवा फॉरेनमध्ये व्याजदर किती असतात, एक ते दीड टक्के, एक टक्का दीड टक्के. तुमच्या कुणी ओळखीमधला, तुमच्या मित्रातला किंवा तुमच्या फॅमिलीमधला कुणी अमेरिकाला गेला आणि त्यांनी जाऊन तिथं घर घेतलं तर बापरे अमेरिकेत घर घेतलं, काही मोठी गोष्ट नाही आहे. अमेरिकेत लोन तुम्हाला जर तिथं राहायला आणि तुमचं ॲग्रीमेंट चांगला असेल, म्हणजे जॉबचा ॲग्रीमेंट तुमचा काही वर्षांचा असेल, परमनंट जॉब असेल, तर तुम्ही घर सहज घेऊ शकता. कुठलाही शेमडा माणूस घर घेऊ शकतो तिकडं. इंडियामध्ये घर घेण्यासाठी जिगरा लागतो, गुडदा लागताय बाईचा. ते काही असं मोठ्या मोठे घर घेतात तिथं, five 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 four B H K, five B H K, six B H K मध्ये राहतात, राहतात दोन तीन लोकच, पण घेतात एवढे मोठे. का? कारण की मिनिमम आहे ते, आणि व्याजदर सहज एक दीड टक्क्यामध्ये मिळतात. आपल्या इथं डायरेक्ट मारून टाकायचा कार्यक्रम. ठीक आहे. सो ह्याच्यात एवढे पैसे जातात. पहिले सहा महिने तुम्ही लोन घे घेतल्यानंतर सहा महिने काहीच करू शकत नाही. सहा महिने असंच चालणार आहे. सहा महिन्याच्या आधी काही चेंजेस करू शकत नाही. सहा महिन्याच्या नंतर तुमचं लोन सहा महिन्यापेक्षा जुनं असेल किंवा सहा महिने झाल्यानंतर तुम्ही तुमचा ईएमआय छत्तीस हजारचा आहे तो तुमचा ईएमआय वाढवायचा आहे. तुम्हाला जेवढ्या पैसे जेवढ्या रुपयांनी वाढवता येईल तेवढ्या वाढवा. Let's consider पाच हजार रुपये मी घेतो, पाच हजार रुपयांनी वाढवलं.
ओके, पाच हजार रुपयांनी मी माझा ईएमआय वाढवला, छत्तीस हजारचं मी चाळीस हजार द्यायचा प्रयत्न करतोय. हे कसं करायचं मी सांगतो तुम्हाला. तर पुढचे सहा महिने let's consider मी पाच पाच हजार रुपये एक्स्ट्रा भरले. किती एक्स्ट्रा भरले मी? पाच पाच हजार रुपयांनी सहा महिन्यात मी तीस हजार रुपये एक्स्ट्रा भरले. तीस हजार रुपये फक्त एक्स्ट्रा भरले. आता बघा याचा चमत्कार कसा होतो. तीस हजार रुपये एक्स्ट्रा भरल्याने इथं काय फरक पडला बघा. इथे दिसते सेहेचाळीस लाख सदतीस हजार होते, forty six lakhs thirty seven thousand होते, आठवते तुम्हाला व्याज, ते पंचेचाळीस लाखावरती आलं, म्हणजे एक लाख छत्तीस हजार रुपये कमी झाले. कितीवरती? तीस हजारावरती. पाच पाच हजारचे तुम्ही एक्स्ट्रा सहा हप्ते भरले, तीस हजारावरती एक लाख छत्तीस हजार रुपये डायरेक्ट कमी झाले. लक्षात आलं तुमच्या? इथं बघा, हा डायरेक्ट हा हा जो डायग्राम आहे ना हा चेंज होऊन जातो. तुम्हाला दाखवतो तो कसा. दोनशे चाळीस महिने होते बाकी भरायचे. आता बघा फक्त तीस हजार रुपये भरल्याने तुमचे किती दोनशे छत्तीस हप्त्यांवरती आलं, चार छत्तीस हजार रुपयाचे हप्ते कमी झाले, डायरेक्ट कमी झाले. लक्षात आलं तुमचे? चार हप्ते, चार महिन्यांचे हप्ते कमी झाले आणि एक लाख छत्तीस हजार रुपये कमी झाले टोटल व्याजमधून. आता सपोज तुम्ही हे सहा महिन्यानंतर, म्हणजे सहा महिने पहिले गेले, सहा महिने तुम्ही भरले, तुम्ही वर्षभरानंतर चांगले पैसे कमवायला लागले, तुमची मेंटॅलिटी चेंज झाली, चांगले इन्कम सुरू झाले. Let's consider तुम्ही इथं let's consider तुम्ही एखाद लाख रुपये कुठून तरी अरेंज करून भरले, एखाद लाख रुपये तुम्ही लमसम दिले. ओके, तुमचे पाच हजार रुपये चालूच आहेत, पण तुम्ही एक लाख रुपये म्हणजे पंच्याण्णव हजार अजून तुम्ही कुठेतरी मॅनेज करून एक लाख रुपये भरले. किती झाले? पुढच्या सहा सात महिन्यामध्ये एक लाख तीस हजार रुपये भरले, एक लाख तीस हजार. इथं बघा कुठं आलं दिसतं तुम्हाला, सेहेचाळीस लाख सदतीस हजार होते, एक्केचाळीस लाखावरती आले, चाळीस लाख नव्याण्णव हजार. ओके, एक्केचाळीस लाख किती कमी झाले तुम्हाला दिसतंय? डायरेक्ट सात लाख रुपये, सहा लाख रुपये कमी, सहा लाख सदतीस हजार रुपये डायरेक्ट कमी झाले. कितीवरती? एक लाख तीस हजार रुपये वरती फक्त. सपोज तुम्हाला लाख रुपये जमले नाही तर तुम्ही इथं वाढवून घ्या तुमचा ईएमआय. सपोज दहा दहा हजार रुपये तुम्हाला जमते, let's consider तुम्ही लाख रुपये भरले आणि दहा हजार रुपये ईएमआय करून घेतला त्याच्यानंतर. ओके, याच्यावरती तुम्ही पुढचा वर्ष let's consider पुढच्या वर्षभर तुम्ही एक हजार दहा हजार रुपये ईएमआय जास्त भरताय, तुमचे इन्कम वाढले, मेंटॅलिटी चेंज होते, हे सगळं करता येतं बरं का. तुम्ही हे let's consider पुढच्या वर्षभर दहा दहा हजार रुपये भरले, टोटल किती भरले दीड वर्षात तुम्ही बघितलं तर दोन लाख पंचेचाळीस हजार, दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये भरले. ठीक आहे, इथं बघा इफेक्ट कसा येतो, सदतीस लाखावरती आलं, दोन लाख पंचेचाळीस हजार भरून दहा लाख रुपये व्याजदर कमी झाला, दहा लाख चौपट कमी होतो. दोनशे चाळीस हप्ते भरायचे होते तुम्हाला, दोनशे चाळीस महिने. इथं बघा आता दोनशे चाळीस महिन्याचे किती महिन्यावरती आलंय, तुमचं आलं दोनशे आठ महिन्यांवरती. लक्षात आलं, बत्तीस महिने कमी झाले. बत्तीस महिने मजाक नाहीये, म्हणजे ऑलमोस्ट तीन वर्ष म्हणायला हरकत नाही. बत्तीस महिने कमी झाले. This is a big thing. हा खूप मोठा फरक पडतो. असं सपोज वर्षभरानंतर तुम्हाला अजून काही जमले एक लाख रुपये, तिथं तुम्ही परत टाकले. ओके, टोटल तुम्ही तीन लाख पंचवीस हजार रुपये भरले, तर इथं बघा चौतीस लाखावरती येऊन गेलं. सेहेचाळीस लाख सदतीस हजारचं चौतीस लाख तीस हजारवरती येऊन गेलं. लक्षात येतं तुमच्या किती मोठा फरक पडला? जवळजवळ बारा लाख रुपयाचा फरक पडला इथं. किती? साडेतीन लाख रुपये भरून फक्त. ही चमत्कार हे बघा, इथं पूर्ण बँड वाजून जाते, त्यांना पैसे कमवता येत नाहीत. आणि तुमचं लोन हे पूर्ण पंचवीस वीस पंचवीस वर्षाचं लोन तुम्ही असं करत गेलात, तुम्ही फक्त let's consider तुम्ही हे एक लाख रुपये मध्ये भरू शकले नाही. Let's consider इथून तुम्ही दहा हजार रुपये भरायला सुरुवात केली. ओके, एवढंच ठेवलं. ओके, हेच तुम्ही कंटिन्यू केलं पुढचे काही महिने, let's consider थोडेसे अजून तुम्ही हेच कंटिन्यू केलं. मी हे किती महिने दाखवतो तुम्हाला, हे झाले अठ्ठावीस महिने. ओके, अठ्ठावीस महिने, मी छत्तीस महिने करतो याला. ओके, समजा हे तुम्ही अंदाजे एक मिनिट, ओके चौतीस महिने झाले, अजून दोन महिने करू. सपोज तुम्ही हे छत्तीस महिने केले, छत्तीस महिन्यामध्ये तुम्ही टोटल अमाऊंट किती भरताय? तीन लाख तीस हजार रुपये. तीन लाख तीस हजार रुपये भरताय. त्याच्याने सुद्धा किती मोठा फरक पडतो बघा, पस्तीस साडे पस्तीस वरती येऊन गेलं ते, साडे सेहेचाळीस सेहेचाळीस सदतीस हजारचं पस्तीस वरती येऊन गेलं. हा एवढा मोठा फरक पडू शकतो. आणि दोनशे चाळीस हप्त्यांचं तुम्ही इथं बघितलात तर दोनशे एक हप्त्यांवरती येऊन गेलं, दोनशे एक महिने, एकोणचाळीस महिने कमी झाले फक्त. तुम्ही एवढा व्याजदर म्हणजे तुमचं कसा वाचवताय तुम्ही, किती वर्ष कमी झाले बघितलं तुम्ही, एक एकोणचाळीस महिने. ओके, सपोज तुम्ही हे भरतच गेलात असं, तर तुमचं लोन किती लवकर कमी होईल बघा का. हे झिरो होईपर्यंत आपण जायचा प्रयत्न करू. मी हे दहा हजार रुपयेच फक्त, तुम्ही काहीच वाढवलं नाही, म्हणजे तुम्ही वाढवू शकलात पुढच्या काही वर्षांमध्ये दहा हजारचे पंधरा हजार करू शकलात एक्स्ट्राचे, हे सहज करता येतं बरं का. तुमच्या लक्षात येईल की हळूहळू हे बघा, हे इथं आलं दोनशे सतरा महिन्यांवरती. दहा हजार रुपयेच फक्त एक्स्ट्रा भरतोय तुम्ही, बाकी काहीच नाही. दोनशे सोळा महिन्यांवरती येऊन गेलं. सो दोनशे सोळा म्हणजे काय, सिम्पल सिम्पल तो कॅल्क्युलेटरमध्ये बघू आपण, दोनशे दोनशे सोळा भागिले बारा हजार केलं, अठरा वर्षात तुमचं लोन संपून जाईल. ओके, सो हे तुम्हाला असं करता येईल की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचे बघा इथं, सॉरी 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 चुकलं चुकलं माझं हिशोब चुकला, एकशे सत्तेचाळीस महिने आहेत, एकशे सत्तेचाळीस, मी तेच म्हटलं एवढं कसं काही कमी झालं, एकशे सत्तेचाळीस महिने होतात. ओके, कॅल्क्युलेटरमध्ये जर तुम्ही बघितलात तर एकशे सत्तेचाळीस भागिले बारा जर केलं तर बारा वर्षात हे लोन संपून जातं. बारा वर्षात, वीस वर्षाचं लोन बारा वर्षात संपून जाईल. आणि तुम्ही टोटल किती वाचवाल हे बघा, सव्वीस लाखावरती व्याज येऊन गेलं, सव्वीस लाख सद सदुसष्ट हजार, twenty six lakh eight sixty seven thousand वरती येऊन गेलं. किती होतं? फॉर्टी सिक्स लॅक्स होतं, म्हणजे जवळजवळ वीस लाख रुपये तुम्ही वाचवाल. किती किती भरून टोटल तुम्हाला सांगतो तुम्ही किती भरलेले असतील टोटल तुम्ही भराल अक एक मिनिट इथून इथून काढू. टोटल तुम्ही भराल एक्स्ट्राचे तेरा लाख ऐंशी हजार, तेरा लाख ऐंशी हजारावरती तुम्ही एवढे महिने एवढे वर्ष तुमचे आणि व्याज दर तुमचे वीस लाखापर्यंत तुम्ही वाचवू शकता. हे पॉसिबल आहे. तुम्ही कुठल्याही लोनवरती हे करायचा प्रयत्न करा. हे करण्यासाठी काय करावं लागतं, बँकेत जाणे आणि त्यांना सांगणे किंवा मला माझं ई एम I वाढवायचं आहे, एवढंच सांगायचं फक्त. तर ई एम I वाढवायचं असेल तर ते विचारतील कितीने वाढवायचं आहे, तर तुम्ही सांगितलं दोन हजार, पाच हजार, दहा हजार, वीस हजार, जे काही तुम्हाला जमते तेवढं तेवढं तुम्ही वाढवायचं सांगितलं की तुम्हाला ते सहा महिन्याचं बँक स्टेटमेंट मागतील. ओके, बँक स्टेटमेंट सहा महिन्याचं मागतील, एखादं चेक पण मागू शकतात ते. तर ते तेवढं तुम्ही स्टेटमेंट घेऊन जाणे आणि ते करून तुम्ही घेतलं की ते चेंजेस होतात आणि तुम्हाला हे इफेक्ट लगेच पुढच्या हप्त्यापासून यायला लागतो. म्हणजे तुमचा ई एम I जो छत्तीस हजारचा असेल तो तुमचा जे काय असेल चाळीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार जे काय असेल तेवढ्याचा हप्ता तुमचा कट होईल. ओके, आणि त्याचा इफेक्ट तुम्हाला दिसेल. आणि आधीमध्ये कधीही तुम्हाला सपोज पन्नास हजार, लाख रुपये, दोन लाख रुपये जमत असतील तर जाऊन आधी ते देऊन टाकणे, त्यांना सांगायचं की आम्हाला पे करायचं, पण न सांगता करायचं नाही काही, हे त्यांच्याशी बोलून त्यांच्या रूल प्रमाणेच करायचं. न सांगता जर केलात तर त्याचा इफेक्ट तुम्हाला मिळणार नाही, त्याचा इफेक्ट मिळत नाही. आणि बँक म्हणते की आम्हाला काय माहित तुम्ही त्याच्यासाठी दिले होते, ते तर जमा झाले, ठीक आहे. तर तुम्ही जाऊन बोलून हे सगळं करणे. काही वेळेला असं होऊ शकतं जर कुचके लोक बसलेले असतील समोर, बँकेतले काही कुचके लोक असे असतात की ते म्हणतात नंतर या बघू, असं होत नसतं, असं नसतं, तसं नसतं, बघू नंतर बघू, असे जर म्हणणारे असतील तर त्यांच्याशी डोकं लावायचं नाही जास्त. त्यांना फक्त म्हणायचं की तुमचं सर किंवा मॅडम जे काय असतील, सर मॅडम तुमचा ईमेल I D द्या, मी तुमच्या ईमेल I D वरती ही रिक्वेस्ट लिहून पाठवतो, तुम्हाला पत्र लिहून त्याची फोटो पाठवतो, मला तुम्ही फक्त ईमेलवरती नाही म्हणून सांगा.
जे जसं तुम्ही इथं नाही म्हणताय ना, तसं मला ईमेलवरती नाही म्हणा, मग मी बघतो पुढचं काय. होम लोनमध्ये नाही म्हणूच शकत नाही, दुसऱ्या लोनमध्ये असू शकतं, नाही म्हणण्याचे चान्स असतात, कारण की ते डिपेंड करतं की तुम्ही कुठल्या पद्धतीचं लोन घेतलेलं आहे. सो हे तुम्ही नक्कीच करू शकता, हे करा, लाखो रुपये तुमचे वाचतील. ह्या पंधरा एक मिनिटामध्ये मी ज्या गोष्टी शिकवल्या ते नक्कीच तुमच्या ओळखीच्या लोकांना, मित्रांना हे द्या, ही एक्सेल शीट द्या त्यांना, त्यांना हे शिकवा, तुम्हाला खूप आशीर्वाद मिळतील, कारण की लाखो रुपये वाचतील, डोक्याचा ताण खूप कमी होतो. बघा तुम्ही जगण्याची पद्धत चेंज होऊन जाईल एवढी एक गोष्ट केल्याने सुद्धा.